मी असं ऐकलं होतं की खजूर शेती ही फक्त वाळवंट प्रदेश वगैरे आहे, अशा पर- प्रदेशात येते आणि असं पाहिलं की बरेच म्हणजे आखाती जे देश आहेत ते खजूर वगैरे तिकडून इम्पोर्ट वगैरे होतात, आपण तेच खजूर खातो.
हो.
पण तुम्ही चक्क आपल्या म- मराठवाड्यामध्ये ही खजुराची शेती यशस्वी करून दाखवली, आम्हाला त्याच्याबद्दल तुमच्याकडनं माहिती पाहिजे.
नक्कीच. अ, आपण केळसांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी अ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरती असणारं आपलं गाव. अ, या ठिकाणी अ, मी सुरुवातीला दोन हजार सोळामध्ये अ, नवीन प्रयोग म्हणून ड्रॅगन फ्रूटची शेती केली होती आणि ड्रॅगन फ्रूटची शेती करत असताना त्यातून बऱ्यापैकी पैसे मिळाले आणि क्षेत्र आपल्याकडे कमी आहे. मग त्या कमी क्षेत्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल, अ, त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी अ, हे जे ड्रॅगनची झाडं दिसत आहेत, या ठिकाणी दोन हजार सोळा सालची बाग होती रेड व्हाईटची, ते काढून आता हे आठ महिन्याची झाडं आहेत. अ, मी तुम्हाला अ, ड्रॅगनच्या व्हिडिओत पण सांगितलं की आपल्याला एक वर्षात उत्पन्न चालूच झालं पाहिजे. एक अ, साडेसात ते आठ महिन्याची हे झाडं आहेत आणि यापासून आपल्याला एक उत्पन्न मिळायला सुरुवातच व्हायलाच पाहिजे. अ, हे झाडं असतानाच आपण असं नियोजन केलं की या दोन ओळींमध्ये जे अंतर आहे हे बारा फुटाचं आहे आणि दोन पोलमधलं अंतर आपलं आठ फुटाचं होतं. तर अ, या जागेचा आपल्याला पुरेपूर वापर कसा करता येईल या दृष्टिकोनातून आपण काय केलं, अ, खजूरला जे अपेक्षित अंतर आहे ते पंचवीस बाय पंचवीस फूट हे त्याचं प्रॉपर अंतर आहे आणि मग ते साधून आपल्याला या क्षेत्रामध्ये दुसरं उत्पन्न चालू करायचं होतं. तर मी या ठिकाणी सुरुवात करताना तर चार फळपिकं केली होती एकत्र, खजूर, ड्रॅगन, अ, या दोन खजूरच्या झाडांमध्ये एक सफरचंदचं झाड होतं आणि ही जी मधली लाईन आपली एक रिकामी राहिलेली आहे त्या ठिकाणी मी पेरूची लाईन लावलेली होती. पण पेरूला थोडं मेहनत असल्यामुळं ते काय माझ्याच्याने शक्य झालं नाही. परंतु आता ड्रॅगन आणि अ, खजूर हे दोन फळपिकं आपले व्यवस्थित चालू आहेत. अ, आपण या ओळींमधलं जे बारा फुटाचं अंतर होतं, आपण मध्ये एक लाईन सोडली आणि बारा दोन्ही चोवीस हे अंतर दोन ओळींमध्ये केलं आणि दोन झाडांमध्ये पंचवीस फुटाचं अंतर ठेवलं, जेणेकरून त्याच क्षेत्रामधून आपल्याला उत्पन्न मिळेल. अ, खजूरची ही जी झाडं आहेत, अ, हे टिश्यू कल्चरची झाडं आहेत आणि शक्यतो ही खजूरची शेती शेती आहे ते करत असताना आपण अ, शेतकरी म्हणून उत्पन्न तर याच्यातून नक्कीच मिळणार आहे, त्याच्यात काहीच वाद नाही आहे. परंतु लागवड करत असताना म्हणजे माझं मत असं आहे की काही टिश्यू कल्चरची झाडं आणि काही बी पासून बनवलेली झाडं अशा झाडांची लागवड करावी. आता मी इथं ला-, लागवड करताना एक पासष्ट झाडं टिश्यू कल्चरची लावली आणि एक तीस झाडं बी पासून तयार केलेली लावली. अ, याचा फायदा मला असा झाला की जी बीची झाडं आहेत, टिश्यू कल्चर पूर्ण मी मादी आणली, याच्यामध्ये नर आणि मादी आहे. आ, आपल्याला नराची झाडं पॉलिनेशनसाठी आवश्यकच असतात आणि, अ, हे जे पॉलिनेशन जर नाही झालं तर फळांना साईज वगैरे पडत नाही. मग, अ, आपल्याला समजा विशिष्ट ठिकाणाहून जर झाडं हे आणायचे म्हटले तर साडेपाच हजार किंवा पाच हजार आठशे नरांच्या झाडांचा रेट आहे आणि मादीच्या झाडाचा रेट आजचा चार हजार तीनशे पन्नास रुपये आहे. मग आपण मादी टिश्यू कल्चर काय आणली आणि नरांसाठी आपण बीवाली जर एक म्हणजे त्या झाडांच्या तुलनेत काही झाडं जर लावली तर त्याच्यातली सुद्धा आता मी तीस लावली, त्याच्यातली अठरा झाडं आपली जवळपास मादी निघाली आणि एक दहा बारा झाडं आपले नर निघाले. म्हणजे त्या नरांच्या झाडांचा उपयोग मला पॉलिनेशनसाठी होईल. त्याचबरोबर हे जे मादीचे त्या बी मध्ये सुद्धा जे मादीची झाडं निघली त्यांचा फळांसाठी मला उपयोग होईल. म्हणजे त्याच्यामधून म्हणजे जे रोपांना आपला खर्च होणार होता की बाबा पाच हजार जरी सरासरी पकडले तरी पण आपल्याला त्याच्यातून समजा तीस झाडं म्हटलं तरी पाच त्रिक पंधरा दीड लाख रुपये जाणार होते. तेच जर एक पाच एकशे रुपयापर्यंत बीचं झाड जर घेतलं तर पंधरा वीस हजारात माझं ते काम होऊन गेलं. म्हणजे तो लागवड करताना तो एक विचार आपण केला पाहिजे. आणि हे जे झाडं दिसत आहेत याच्यामध्ये कच्ची खाल्ली जाणारी जी खजूर आहे त्याच खजूरचा आपल्याकडे लागवड केली जाते. याच्यामध्ये आपल्याकडे दोन व्हरायटी प्रामुख्याने होतात, त्या म्हणजे बरही आणि खुनेची. मार्केटमध्ये आपण एक पिवळ्या कलरची खजूर पाहतो आणि एक लाल कलरची खजूर पाहतो. ती पिवळ्या कलरची जी खजूर असते ती असते बरही, जी आपण लावलेली आहे ती, आणि लाल कलरची जी असते ती खुनेची असते. खाण्यासाठी जर गोड म्हटलं तर बरही, जी लाल कलरची खजूर आहे तिचा थोडा तोटरा वगैरे बसतो, घशाच्या खाली ते उतरत नाही जास्त. परंतु ही जी ला पिवळ्या कलरची बरही जातीची जी खजूर आहे ती अतिशय बेस्ट आहे. आणि गुजरात किंवा राजस्थानमध्ये जी मिळणारी खजूर आहे, म्हणजे यावर्षी आलेला अनुभव असा आहे, लोकल मार्केटमध्ये तिकडनं आलेले सुद्धा फळ विक्रेते ती खजूर पण आणायचे आणि त्यांच्या शेजारी जर आपली खजूर विक्रीला मांडली, त्यांची जर दहा किलो विक्री झाली तर आपली शंभर किलो विक्री व्हायची. म्हणजे इतकी गोडी आपल्या या भागामध्ये मिळणाऱ्या खजुराला येते. म्हणजे तो सुद्धा फायदा आपल्याला आहे. साईज पण जर पाहिली तर अतिशय सुंदर अशी, म्हणजे तीस तीस पस्तीस पस्तीस ग्रॅम पर्यंत एक एक फळाची साईज होते. त्या त्याचा सुद्धा फायदा आपल्याला लोकल मार्केटला होतो. आणि झाडाचा जर विचार केला तर खजूरच्या एका झाडापासून आपल्याला दोनशे किलो पर्यंत खजूर मिळू शकते. काळजी घेतली तर जास्त पण आपण घेऊ शकतो. झाडाच्या वयोमानानुसार खजूरचे ॲव्हरेज वाढत जातं. तर सरासरी दोनशे किलो आणि आपल्याला एक पन्नास रुपये जरी रेट मिळाला तरी पण आपल्याला दहा एक हजाराला एक झाड बसू शकतं, म्हणजे उत्पन्न देऊ शकतं. आणि एकरामध्ये आपल्याला साधारणतः एक पासष्ट झाडं लावायचे आहेत. दहा हजार जरी नाही पाच हजार जरी मिळाले तरी तीन चार लाख रुपये मिळू शकतात. आणखी लागवडी कमी येतात, जोपर्यंत म्हणजे लागवडी वाढत नाहीत तोपर्यंत रेट पण चांगलाच मिळणार आहे. मी यावर्षी जास्तीत जास्त विक्री जी आहे ती किरकोळ केली, ऐंशी टक्के विक्री किरकोळ केली आणि वीसच टक्के माल मोठ्या मार्केटमध्ये दिला. मोठ्या मार्केटमध्ये जी खजूर दिली ती मी सत्तर ते शंभर रुपयापर्यंत दिली आणि किरकोळमध्ये मी स्टॉल वगैरे लावून दोनशे रुपये किलोनं आपण खजूरची विक्री केली. या एक सव्वा ते दीड एकरचं जे क्षेत्र आहे एवढ्यामध्ये आपल्याला जवळपास दहा बारा लाख रुपयाचं उत्पन्न मिळालं. म्हणजे व्यवस्थापन आपण कसं करतोय त्याच्यावर सुद्धा आपलं उत्पन्न अवलंबून राहील. जर कमी क्षेत्रामध्ये असेल तर आपण किरकोळ विक्री वगैरे करायला पण काय हरकत नाही. आणि जरी किरकोळ विक्री नाही झाली तरी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त म्हणजे इतरांना मिळतंय मला तेवढे वीस लाखच रुपये एकरात होतील ही अपेक्षा न ठेवता तीन चार लाख रुपयाची अपेक्षा ठेवायची. शुअर हमखास तेवढे उत्पन्न आपल्याला त्याच्यातून मिळेल.
खजूर लागवड हे किती
हा, खजूर लावले याला आता पाच वर्ष झाले.
सुरू कधी होती? पाचव्या वर्षी लगेच.
तीन वर्षानंतर. हा, तीन वर्ष कंप्लीट झाल्यानंतर सुरू होते. साधारणतः टप्प्याटप्प्याने म्हणजे जसं झाड मोठं होईल तसं त्याच्या फळांचे येणारे जे व्हरायटी आहेत ना, याच्यात ही म्हणजे कच्ची खाल्ली जाणारी खजूर.
याला याच्यात काय व्हरायटी
याच्यामध्ये एक बरही आणि एक खुनीजी म्हणून आहे. बाजारामध्ये एक लाल कलरची खजूर मिळते, ती खुनीजी असते आणि हिचा कलर पिवळा आहे, ही बरही.
जास्त डिमांड पिवळ्याला?
हिलाच हा, हिला गोडी चांगली असते. ती खजूर लाल कलरची खाल्ल्यानंतर थोडा तोटरा बसतो असा. आणि याच्यामध्ये <clears throat> एका झाडाला साधारणतः दीडशे दोनशे किलो पर्यंत खजूर निघून जाते. पिकली म्हणजे पिकल्यानंतर तोडून आपल्याला मार्केटला द्यायचे. त्याच्या पुढचे जे टप्पा आहे तो रायपिंग नंतरचा, म्हणजे पिकल्यानंतर जे आहे तो आपण खारीक खारीक वगैरे बनवतो का किंवा ओली खजूर बनवतो, ती नंतरचा टप्पा आहे.
हा हा आपण समजा ते
पण आपल्याकडं पाऊस येतो ना त्या जून नंतर, आणि हार्वेस्टिंग तोडणी जी आहे ती जूनच्या नंतर आहे. त्याच्यामुळं आपल्याला पुढचं जमत नाही, फक्त कच्च्या स्वरूपातच आपल्याला मार्केटला पोहोच करायचा.
ते खपलंच पाहिजे.
हा, नाही विक्रीला काय अडचण नाही.
याला रोगन फवारणी तर काहीच
नाही,
कशी
फक्त एक पिवळा मावा आहे त्याच्यावर आणि एक बिटल, रायनासिरस बिटल नावाचा किडा असतो, तो खोड पोखरतो. परंतु ज्यावेळेस झाड मोठं होईल त्यावेळेस त्याचा काही इफेक्ट होत नाही त्याच्यावरती. आणि आपण काय केलं होतं, समजा आपल्याकडे क्षेत्र कमी असल्यामुळं, म्हणजे इतर पण ज्याच्याकडे क्षेत्र कमी आहे त्यांनी शंभर टक्के असाच प्रयोग केला पाहिजे.
ड्रॅगन
हा, आपलं ड्रॅगनचं बारा फुटाचं दोन ओळींमधलं अंतर होतं आणि दोन पोल मधलं अंतर जे हे हे आठ फुटाचं होतं. मग आपण याचाच मध्य साधून खजूरला पंचवीस बाय पंचवीसची लागवड असते. मग आपण बारा दोन्ही चोवीस केलं, ही एक लाईन सोडली, चोवीसचं अंतर केलं आणि असं दोन झाडामध्ये पंचवीस ठेवलं. जोपर्यंत झाडं खाली आहेत तोपर्यंत ड्रॅगनला अडचण करतात ते, परंतु एकदा आता या या पद्धतीने असे वरती झाडं गेल्यानंतर आता याचा आणि ड्रॅगनचा काही संपर्क राहणार नाही.
ड्रॅगन नंतर लावलं पाहिजे, हे थोडं मोठं झालं.
हा, आणि हा किंवा मग सुरुवातीला लावलं काही दिवस त्रास सहन करायचा बा थोडा, ते काटे वगैरे त्याला टोचून फांद्याला घासतात ते थोडं. आणि एकदा वरती गेलं तर याचा फायदा असा होईल, याच्यातून सूर्यप्रकाश पण येतो आणि आपण अ, खजूरच्या रोपांसाठी या पिशव्या भरलेल्या आहेत सध्या. याच्यात बीची लागवड केलेली आहे. अ, काही दिवसामध्ये बी उगून येईल. अ, दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आपण बीची लागवड, ही जी पिशवी भरलेली आहे ही पूर्ण आपण गांडूळ खतामध्ये भरलेली आहे. गांडूळ खताचा वापर केलेला आपण ही पिशवी भरायला, अ, जेणेकरून जे रोपटे उगवतील त्याची गुणवत्ता चांगली राहील, त्यासाठी आपण या ठिकाणी पिशवी भरण्यासाठी गांडूळ खताचा वापर केला आहे. आणि एक चार ते पाच किलोची पिशवी आपण यासाठी वापरलेली आहे, जेणेकरून झाड सुदृढ राहील असं.